Birthday to you. Happy birthday to you.
Good morning सर्वांना. तर आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन येणार आहे. तर थोडक्यात आजचं दिवसभराचं रुटीन जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळ झालेली आहे, सकाळची कामं वगैरे आवरून घेतलेले आहेत. तर मुलगा गेलेला आहे स्कूलला, मिस्टर गेलेले आहेत कामावरती, तर म्हणजेच रिक्षावरती गेलेले आहेत. आणि चला घरातली कामं वगैरे थोडीफार झालेली आहेत, थोडी करायची आहेत. तर दिवसभराचं रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज आहे वीस जून. तर आज खूप खास दिवस आहे. काय खास आहे ते तुम्हाला व्लॉगच्या दरम्यान समजेलच. तर चला vlog कंटिन्यू करा. तर सकाळ सकाळीच मी देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहिले आता चपात्या बनवून घेते. तर आज काहीतरी स्पेशल असं मी बनवणार आहे मस्त, तर ते तुम्हाला कळेलच व्लॉगच्या दरम्यान. तर गावाकडे गेल्यानंतर भरपूर असे vlog मी काढलेले आहेत आणि आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. गावाकडचं राहणीमान, त्याचबरोबर गावाकडचे जे कार्यक्रम असतात कशा पद्धतीने साजरे केले जातात ते सर्व काही आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आणि त्याला आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, ते अतिशय चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतात आणि मला खरंच खूप आनंद होतोय. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी नवनवीन ब्लॉग घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. चला, तर आमच्याकडे सकाळची चपाती आणि भाजीच सर्वांना लागते. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येकांना नाश्त्याला काय काय आवडतं नक्की कमेंट्सद्वारे कळवा. तर आम्हाला भाजी चपाती आणि संडेलाच काहीतरी स्पेशल असतं. मध्ये आधी अशी जर मुलाला सुट्टी असेल, सर्व एकत्र असतील तर तेव्हा काहीतरी नाश्ता वेगळा बनवला जातो, म्हणजे गरमागरम सर्वजण खातात आवडीने. आणि इतर वेळी म्हटलं की भाजी आणि चपातीच. तर या ठिकाणी मी चपाती बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता मस्त अशी चपाती. तर या ठिकाणी माझ्या गरमागरम अशा चपात्या तयार झालेल्या आहेत मस्त.
आणि एक साईडला तयार होतोय चहा. चला तर आता मी नाश्ता करून घेते. तर माझा नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर घरातली भरपूर अशी कामं झाली. तर नंतर मी बनवायला घेतलेला आहे केक, म्हणजेच अचानकच ठरलेला प्लॅनिंग. तर केकचा बेस बनवून घेत आहे मी. तर माझ्या मिस्टरांनी अचानक मला कॉल केला आणि सांगितलं केक बनवायचा आहे घरीच, तर त्यासाठी मी तयारी करत आहे. माझी तयारी चालू आहे. केक बेक होण्यासाठी ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही केक बनवू शकता. त्याचबरोबर एक साईडला मी बिर्याणीची तयारीही करत आहे. तर त्यासाठी भरपूर असे मसाले वगैरे तयार करून घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहेत एक किलोच्या वरती म्हणजे सव्वा किलो कांदे घेतलेले आहेत कट करून, टमॅटो घेतलेले आहेत अर्धा किलो, त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट बनवून घ्यायची आहे, पुदिना, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चार ते पाच हिरव्या मिरच्याची पेस्ट. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व मसाले मी बारीक करून घेतलेले आहेत. काय करायचं आहे, कांदा टमॅटो तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस ग्रेव्ही बनवतो त्यावेळेस जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होते. आणि तर बिर्याणीची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे बिर्याणीसाठी जो मसाला लागतो तो पूर्ण मसाला मी बनवून घेतलेला आहे आणि बिर्याणी बनवणार आहे संध्याकाळी. तर बाकीचं मला कोशिंबीर वगैरे बनवायची होती, परंतु काकडी मार्केटमध्ये सकाळी लवकर गेलेली दहा वाजता, तर काकडी नव्हती, ग्रीनवाली काकडी होती, तर मला व्हाईटवाली काकडी पाहिजे होती. कोशिंबीरसाठी व्हाईटवाली काकडी खरंच खूप छान लागते. तर आता मी थोड्या वेळात मार्केटला जाणार आहे आणि कोथ कोथिंबीरच म्हणते, काकडी आणणार आहे. तर मार्केट फक्त एक मिनटाच्या म्हणजे दोन मिनटाच्या अंतरावरतीच आहे. पटकन जाऊन काकडी घेऊन येते आणि केक वगैरे बनवायचा आहे. केकचा बेस बनवून झालेला आहे, तर तो दाखवते. चला, मस्त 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 असा केकचा हा बेस बनवलेला आहे, मस्त झालाय तयार. तर केक वगैरे बनवायचे, चला. तर दुपारी जेवण वगैरे केल्यानंतर माझे मिस्टर ज्यावेळेस आले त्यावेळेस आम्ही बिर्याणीची तयारी तर मी पूर्ण करून ठेवलेली होती. त्यानंतर मी केक बनवायला घेतला. तर या ठिकाणी एक दिवस अगोदरच मी केक बनवत असते, परंतु या ठिकाणी मला जे केकचे शॉप होते मी नेहमी त्या शॉपमधून केकचं साहित्य घेत होते. ते केकचे शॉप बंद पडले, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झाला. नंतर अचानकच लक्षात आलं आणि ऑनलाईन मी ही क्रीम परचेस केलेली आहे. तर त्याच्यामुळेच केक बनवण्यासाठी लेट झाला. तर या ठिकाणी मी डच केक बनवत आहे. तर हा केकचा बेस तुम्ही पाहू शकता, खूप छान असा जाळीदार झालेला आहे. तर ह्याचा वरचा जो भाग आहे तो थोडासा मी कट करून घेतलेला आहे आणि मी चार लेअर करणार आहे, म्हणजे चार लेअरचा हा केक बनवणार आहे. कारण केकचा जो बेस आहे तो भरपूर असा मोठा झालेला आहे, तो साधारणतः दीड किलोचा तयार झालेला आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान अशी जाळी आलेली आहे. तर नेहमी आम्ही ज्यावेळेस घरामध्ये केक बनवतो त्यावेळेस माझे मिस्टर मला हेल्प करतात, कारण केकला क्रीम वगैरे लावायची, त्याचबरोबर व्यवस्थित केक बनवायचा, ते सर्व काही कामं माझे मिस्टरच करतात आणि मी त्यांना हेल्प करते. तर चला दोघे मिळून कामं केल्यानंतर पटकन होतात. तर आमची तयारी चालू आहे. एक साईडला क्रीम ही फेटून घेतलेली आहे. क्रीम फेटताना त्यामध्ये आम्ही ॲड केलेलं आहे चॉकलेट. तर डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे हे. खरंच खूप कंटाळा आलेला, परंतु केक पण बनवायचा होता, कारण घरातल्यांना आता घरच्या केकची सवय झालेली आहे. बाहेरचा केक त्यांना शॉपमधून ज्यावेळेस आणतो त्यावेळेस तो केक त्यांना आवडत नाही, टेस्ट वेगळीच लागते, त्यामुळे मला घरामध्येच बनवावा लागतो. तर या ठिकाणी मी केकचा जो स्पंज आहे त्याला सुरुवातीला साखरेचं पाणी म्हणजे शुगर सिरप लावून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण शुगर सिरप बनवतो त्यावेळेस त्यामध्ये इसेन्सचे एक दोन ड्रॉप टाकायचे आहे. केक बनवून घेतला, पटकन केक तयार झालेला आहे. केक तयार झाल्यानंतर डिझाईन करायचं काम माझं असतं, तर पटकन मी डिझाईन करून घेते. तुम्ही पाहू शकता हा केक पाहून तुमच्या तर तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर केक बनवण्यासाठी भरपूर लेट झाला. तर आम्हाला तो केक चार ते पाच तास तरी साधारणतः थंड होण्यासाठी ठेवावा लागेल.
संध्याकाळची वेळ आहे आणि मी बिर्याणीला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला मी कांदा फ्राय करून घेते. मस्त असा कांदा फ्राय करून बिर्याणीवरती लेअरसाठी
तर केक ठेवल्यानंतर थोडासा आराम केला एक अर्धा तास. त्यानंतर बिर्याणी बनवायला घेतलेली आहे.
असा फ्राय झालेला आहे.
बिर्याणीची तयारी चालू आहे. तर या ठिकाणी मी सहा कांदे कट करून घेतलेले आहेत.
चला आता साईडला काढून घेते.
ते कांदे मी फ्राय करून घेते, जेणेकरून बिर्याणी तयार झाल्यानंतर बिर्याणीवरती ते कांद्याची लेअर व्यवस्थित अशी टाकायची आहे, जेणेकरून बिर्याणी खाण्यासाठी खरंच खूप छान लागते. त्या बिर्याणीच्या भरपूर अशा रेसिपी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. भरपूर रेसिपी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्नही केलेला आहे आणि तुम्ही ट्रायही केलेले आहेत. खरंच मला खूप छान वाटतं. तर आज भरपूर घाई आहे, तरीही थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. मी सुरुवातीला जे मसाले बनवून घेतलेले ते ॲड केलेले आहे. अद्रक लसूणची पेस्ट, पुदिन्याची पेस्ट आणि तेजपत्ता वगैरे ॲड करून तेलामध्ये परतून घेतलेला आहे. ग्रेव्ही वगैरे बनवून घेतलेले आहे. एक तास अगोदर आपण चिकनला दही, अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, मीठ लावून ठेवायचं आहे. तर यानंतर चिकन ॲड करून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे. ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार तिखट वगैरे वापरायचं आहे. एक साईडला राईस बनवून घेते. तर आपला हा राईस पटकन तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. तर बिर्याणीसाठी अगोदर नेहमी तयारी करून घ्यायची आहे, जेणेकरून ज्यावेळेस बिर्याणी बनवतो त्यावेळेस वेळ लागत नाही. तर काही मिनिटातच आपली ही बिर्याणी तयार होते.
तर या ठिकाणी आमची बिर्याणी तयार झालेली आहे मस्त आणि अर्धी फस्तही झालेली आहे. <laughs> तर बिर्याणी तयार झालेली आहे.
साधारण तर बिर्याणी मी माझ्या फॅमिलीला दिलेली आहे त्याच्यामुळे, आणि यांनी पण खाल्लेले आहे, टेस्ट केलेले आहे. केली ना? हां, कशी झाली? चांगली झाली ना? हां. तर आता केक कटिंग करायचा आहे. भरपूर लेट झाला त्याच्या, म्हणजे दहा वाजलेले आहेत आणि जेवणाची वेळ होऊन गेली, त्याच्यामुळे बिर्याणी अगोदर सर्वांना दिली आणि आता केक कटिंग करणार आहे. चला मी तुम्हाला केक दाखवते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear aunty. Happy birthday to you.
Thank you. हा पहिला केक माझ्या youtube फॅमिलीसाठी. तर चला, आज घरच्या घरी साध्या सिंपल पद्धतीने फॅमिलीमध्ये मी माझा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे आणि आजचा थोडक्यात vlog दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करत आहे. तर चला, चिल्ली पिल्ली आलेले आहेत माझ्या बर्थडेला. हे थोडंसं चॉकलेट आहे, काय एवढं कोणतं जरा ये ले. हा पुरा खा ले. या ना फोटो काढू.
हाँ.
ले ले, खा ले ले, खा पूरा.
एक ही बार में.
<laughs> अभी हम तीनों का निकाल ले. हम्म बघा बर्थडे हे घ्या थोडा पीस.
अंकल पोज दो.
तर या ठिकाणी आमची बिर्याणी, चला आता इथे मी घेतलेला आहे बिर्याणी वाढून, मस्त आता बिर्याणी खाते. तर आत्ताच केक कटिंग केलेला आहे आणि केक कट केल्यानंतर मस्त आता जेवणाचा बेत आहे, बिर्याणी नॉनव्हेज. तर या ठिकाणी मस्त अशी बिर्याणी घेतलेली आहे. तर पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते. तुम्हाला ही आवडते का अशा पद्धतीने बिर्याणी खायला नक्की कळवा. आणि मी माझ्या फॅमिलीबरोबर माझा बर्थडे अतिशय साध्या सिंपल पद्धतीने सेलिब्रेट केलेला आहे. तर या तुम्ही पण बिर्याणी खायला बघा, मस्त खूप छान झाले.
म्हणजे माझे मिस्टर बोलले छान झाली, अजून मी खाल्लेली नाही, आता मी खाणार आहे. तर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या चॅनलला सपोर्ट करता, लाईक करता, त्याचबरोबर शेअरही करता. भरपूर असे व्ह्युअर्स मला भेटतात, तर खरंच खूप छान वाटतं. तर जास्तीत जास्त तुम्ही सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपल्याला एक लाख सबस्क्रायबर आपले कंप्लीट करायचे आहे, तर त्यासाठी तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर अशाच पद्धतीचे नवनवीन vlog मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर नक्की आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय बाय. चला.